नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताच्या दुसऱ्या आण्विक पाणबुडीचे नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी अरिघाट पाणबुडी असं त्या पाणबुडीचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या नवीन पाणबुडीला प्राचीन संस्कृत शब्द अरिघात असं नाव देण्यात आलं आहे, ज्याचा अर्थ शत्रूंचा नाश करणारा असा होतो. ही पाणबुडी अरिहंत नंतरची दुसरी आण्विक पाणबुडी आहे आपल्या प्यारा भारताची, ज्याचं नाव आहे अरिघाट. पहिली आहे अरिहंत आणि दुसरी आहे अरिघाट. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सुमित अंतिल या खेळाडूने पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे, सुवर्ण पदक या ठिकाणी पटकावलेलं आहे सुमित अंतिल. सु फॉर सुमित, सु फॉर सुवर्ण असं लक्षात ठेवलं तर काय हरकत नाही. क्लिअर? तर सुमित अंतिल यांनी या ठिकाणी गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे तोपर्यंत या ठिकाणी पॅरा ऑलिम्पिकमध्ये जवळपास पंधरा पदके जिंकलेले आहेत आपल्या पॅरा भारताने. हे पंधरा खेळाडू कोणकोणते आहेत, त्यांनी कोणते पदक जिंकले याच्यावरती एकदा रिव्हिजन मारूया. अवनी लेखरा पॅरा ऑलिम्पिकमध्ये प्रथम पदक जिंकणारी खेळाडू आहे आणि प्रथम गोल्ड मेडल जिंकलेलं आहे पॅरा ऑलिम्पिकमध्ये दोन हजार चोवीसमध्ये अवनी लेखरा यांनी. अवनी लेखरा यांचं पॅरा ऑलिम्पिकमधील या ठिकाणी हे दुसरं गोल्ड मेडल आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर मोना अग्रवाल कांस्य पदक, प्रीतीपाल कांस्य पदक, मनीष नरवाल रौप्य पदक, रुबीना फ्रान्सिस कांस्य पदक, प्रीतीपाल कांस्य पदक, निषाद कुमार रौप्य पदक, योगेश कथुनिया रौप्य पदक, नितेश कुमार सुवर्ण पदक आणि तुलसीमती मुरुगेसन रौप्य पदक. या ठिकाणी अन्य पाच खेळाडू आहेत. मनीषा रामदास कांस्य पदक, सुहास यथिराज रौप्य पदक, राकेश कुमार आणि शीतल देवी या जोडीने कांस्य पदक, सुमित अंतिल गोल्ड मेडल सुवर्ण पदक आणि नित्याश्री सिवन कांस्य पदक. गोष्टी समजतील? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. खालीलपैकी कोणाला रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी हयाओ मियाझाकी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हयाओ मियाझाकी असं त्यांचं नाव आहे. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे त्यांना. या ठिकाणी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सहासष्टाव्या क्रमांकाचा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार आहे हा दोन हजार चोवीसचा.
पर्यावरण संरक्षण आणि ॲनिमेशनद्वारे शांततेच्या प्रचारासाठी त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल दोन हजार चोवीसच्या रॅमन मॅग्सेसे पुरस्काराने हयायो मियाझाकी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. भारतातील या ठिकाणी लेटेस्ट पाहायचं म्हटलं तर लिहून घ्या, दोन हजार सहामध्ये अरविंद केजरीवाल यांना, दोन हजार पंधरामध्ये अंशु गुप्ता यांना, दोन हजार सोळामध्ये बेजवाडा विल्सन यांना आणि दोन हजार एकोणीसमध्ये रवीश कुमार यांना या ठिकाणी रॅमन मॅग्सेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या पुरस्काराबाबतीत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पर्यटन सहकार्य वाढवण्यासाठी भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मलेशिया या देशासोबत आपल्या भारताने या ठिकाणी करार केलेला आहे. कशासाठी? टुरिझम सेक्टरला बूस्ट करण्यासाठी, पर्यटन सेक्टरमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी, हे सेक्टर या ठिकाणी बूस्ट करण्यासाठी या ठिकाणी मलेशिया देशासोबत करार करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय वन्यजीव दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी चार सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी राष्ट्रीय वन्यजीव दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे असं म्हटलं तर लिहून घ्या, connecting people and planet, exploring digital innovation in wildlife conservation. मराठीमध्ये काय म्हणता येईल या ठिकाणी, हे जे काही पीपल आहे, प्लॅनेट आहे, त्यांना कनेक्ट करणे आणि जे काही डिजिटल इनोव्हेशन आहे वाईल्ड लाईफ कन्झर्वेशनमध्ये त्याला एक्सप्लोअर करणे. ठीक आहे, हा दिवस आपण का साजरा करतो? तर वन्यजीवांचे संरक्षण आणि त्यांचे महत्त्व याविषयी जनजागृती करणे, अवेअरनेस क्रिएट करणे हा या दिवसाचा मागचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा.
कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच शी बॉक्स पोर्टल सुरू केलेलं आहे? सिंपल गोष्ट लक्षात ठेवायची आहे, S H E she B O X box, बरोबर. शी म्हणजे कोणाला आपण उल्लेख करतो? महिला, स्त्री, म्हणजे याच्यावरच लक्षात ठेवायचं आहे. ही कोणासाठी आहे पोर्टल? तर महिलांसाठी पोर्टल आहे. ठीक आहे. कॅबिनेट मंत्री सध्याचे कोण आहेत? अन्नपूर्णा देवी. कशाचे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, महिला आणि बाल विकास मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. Woman and Child Development Ministry याचे हे कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांनी या ठिकाणी शी बॉक्स पोर्टल सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, एअर मार्शल तेजिंदर सिंग यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत एम सुरेश. भारत तिबेट सीमा पोलिसाचे अतिरिक्त महासंचालक, ॲडिशनल या ठिकाणी डिरेक्टर जनरल म्हणता येईल, ते बनले आहेत संजीव रैना. रेल्वे बोर्डामध्ये प्रथम दलित अध्यक्ष आणि सीईओ बनले आहेत सतीश कुमार. राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे नवीन महासंचालक बनले आहेत बी श्रीनिवासन. नॅस्कॉम या उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी सिंधू गंगाधरन यांची नियुक्ती झाली. सी I S एफचे नवीन प्रमुख बनलेले आहेत राजविंदर सिंग भाटी. जम्मू आणि काश्मीरचे नवीन डीजीपी बनले आहेत नलिन प्रभात. एस बी आयचे नवीन सत्ताविसाव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले आहेत छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी. तेहतीसावे कॅबिनेट सचिव बनले आहेत टी व्ही सोमनाथन. हवाई दलाचे उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल तेजिंदर सिंग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणत्या फुटबॉल संघाने दुरंत कप दोन हजार चोवीस जिंकलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नॉर्थ ईस्ट युनायटेड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय नाव आहे? नॉर्थ ईस्ट युनायटेडने या ठिकाणी दुरंत कप दोन हजार चोवीस जिंकलेला आहे. कोणाला हरवून? तर मोहन बागान यांना हरवून जिंकलेला आहे. ही जी काही चॅम्पियनशिप होती ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर कोलकाता या ठिकाणी. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या जिंकलेल्या क्रीडा स्पर्धाबद्दल. तर लगेच लेटेस्ट या ठिकाणी मागच्या एक दोन आठवड्यामध्ये ज्या काही नवनवीन स्पर्धा झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती जाता जाता रिव्हिजन टाकूया. कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस अर्जेंटिनाने जिंकली. स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरी नुनो बोर्जेस यांनी जिंकली. स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीस महिला एकेरी जिंकली मार्टिना ट्रेव्हिसन यांनी. महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग दोन हजार चोवीस भारताने जिंकली. वेस्टर्न इंडिया बिलियर्ड्स फायनल दोन हजार चोवीस पंकज अडवाणी यांनी जिंकली. सिनसिनाटी टेनिस ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरी जिंकली आहे जनिक सिन्नर यांनी. सिनसिनाटी टेनिस ओपन दोन हजार चोवीस महिला एकेरी जिंकली आहे आरिना सबलेन्का यांनी. एकसष्टावी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा जिंकली आहे कार्तिक व्यंकटरमन यांनी. SAFF under twenty championship football स्पर्धा जिंकली आहे बांगलादेशने. आणि दुरंत कप दोन हजार चोवीस जिंकला आहे नॉर्थ ईस्ट युनायटेड या या ठिकाणी जे काही टीम आहे त्यांनी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, फॉर्म्युला वन रेस एफ वनची इटालियन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चार्ल्स लेक्लर्क या खेळाडूने या ठिकाणी इटालियन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस जिंकलेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं, आतापर्यंत दोन हजार चोवीस मध्ये तब्बल या ठिकाणी माझ्या मते सहा प्लस आठ जवळपास चौदा या ठिकाणी ग्रँड प्रिक्स पूर्ण झालेले आहेत. त्याच्यापैकी ज्या सहा ग्रँड प्रिक्स आहेत त्या एकट्या मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. त्या सहा कोणकोणत्या आहेत? Bahrain, Saudi Arabia, Japanese, Chinese, Canadian आणि स्पॅनिश या सर्व ग्रँड प्रिक्स मॅक्स वर्स्टापेनने जिंकले आहेत. त्याच्यानंतर राहिलेले आठ कोण कोण जिंकले आहेत तर लिहून घ्या. सुरुवातीच्या तीन एमिलिया, ब्रिटिश आणि रोलेक्स बेल्जियन ग्रँड प्रिक्स या तीन जिंकले आहेत लेविस हॅमिल्टन या खेळाडूने. त्यानंतर मोनॅको ग्रँड प्रिक्स आणि इटालियन ग्रँड प्रिक्स या जिंकल्या आहेत चार्ल्स लेक्लर्क या खेळाडूने. त्यानंतर Australian grand prix Carlos Sainz या खेळाडूने, मियामी ग्रँड प्रिक्स लँडो नोरिसने आणि हंगेरी ग्रँड प्रिक्स ऑस्कर पियास्ट्री या खेळाडूने जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा कोणत्या आफ्रिकन देशामध्ये सापडलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी बोत्सवाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बोत्सवाना या देशामध्ये सापडलेला आहे. वर्ल्ड्स लार्जेस्ट हिरा म्हटलं तरी काय हरकत नाही, डायमंड या आफ्रिकन देशामध्ये सापडलेला आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारच्या ताज्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये कोणत्या राज्यामध्ये सोयाबीनचे सर्वाधिक उत्पादन झालेले आहे? Highest production of soybean in which state असं म्हटलं तर पर्याय क्रमांक सी एम पी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेशमध्ये जवळपास साडेपाच दशलक्ष टन एवढं या ठिकाणी काय झालेलं आहे, सोयाबीनचं उत्पन्न झालेलं आहे. पर्टिक्युलरली आकडा सांगायचं म्हटलं तर पाच पूर्णांक सत्तेचाळीस दशलक्ष टन. दोन नंबरला आहे आपलं राज्य maharashtra राज्य पाच पूर्णांक तेवीस दशलक्ष टन आणि तीन नंबरला आहे राजस्थान एक पूर्णांक सतरा दशलक्ष टन. पुढचा प्रश्न, मंत्रिमंडळाने अन्न आणि पोषण सुरक्षा कार्यक्रमासाठी पीक विज्ञानाला मान्यता दिलेली आहे, बरोबर, क्रॉप सायन्सला मान्यता दिली आहे. तर या कार्यक्रमामध्ये किती पिलर्स ठरवण्यात आलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी एकूण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सहा वेगवेगळे मेन पिलर्स ठरवण्यात आलेले आहेत. हे सहा पिलर्स कोणकोणते आहेत लिहून घ्या. पहिला पिलर आहे संशोधन आणि शिक्षण, दुसरा आहे वनस्पती अनुवांशिक संसाधन व्यवस्थापन, तिसरा पिलर आहे अन्न आणि चारा पिकासाठी जनुकीय सुधारणा, चौथा पिलर आहे कडधान्य आणि तेलबिया पीक सुधारणा, पाचवा पिलर आहे व्यावसायिक पिकांची सुधारणा आणि सहावा पिलर आहे कीटक, सूक्ष्मजंतू, परागकण इत्यादींवरती संशोधन. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, कायन सेमिकॉन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने किंवा ही कंपनी कोणत्या राज्यामध्ये उघडण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? सिंपल गोष्ट सांगतो, कायन सेमिकॉन, सेमीमध्ये लक्षात ठेवायचं ही एक सेमीकंडक्टर कंपनी आहे, सानंद जे की गुजरात, पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सेमीकंडक्टर युनिटची स्थापना करणे याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने या ठिकाणी अप्रुव्हल दिलेलं आहे कायन सेमिकॉन प्रायव्हेट लिमिटेडला. पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार चोवीस नुसार भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून कोणाला या ठिकाणी स्थान देण्यात आलं आहे? गौतम अदानी, मुकेश अंबानी, शिव नादर की रतन टाटाजी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?